आज आपण बघूया, माझ्याकडे ना पसवलेली केळी आहेत ना, त्या मी माकडांपासून वाचवण्यासाठी त्यांना गोणी बांधून ठेवली होती. मग आता त्या केलींचा ना टाईम पण पूर्ण झाला आहे, चार महिने होऊन गेलेत. तर आता बघूया आपण त्या केलींचं काय झालं आहे, कशा काय आहेत, पिकलेत की नाही ती. या हे बघा, इथे मी केळ ही बांधून ठेवली होती, दुसरी पण बांधून ठेवली होती, पण ही बघा याच्यावर माकड बसली आणि ती केळच मोडून टाकला आणि ते तुम्हाला मी दाखवलं होतं. आणि ही एक वाचली होती. तर आता काय काजूची बोंडं आहेत ना, म्हणूनसाठी काय त्यांचा इकडे जास्त पायरव नाही, म्हणूनसाठी ही वाचली आहे आमची केल. ती आता बघते मी, टाईम तर तिचा झाला आहे. त्यानं केली जी मी बांधली आहे ना, त्याचा वरचा बघा केलीचा जो दांडा आहे ना तो एकदम कालसर पडला आहे. त्याच्यावरनं आम्हाला असं वाटतं का केल पिकले, पण ही गोणी पण जालीवाली आहे, त्याच्यातनं काय बरोबर दिसत नाही. तरी आता ना हे चढतात आहेत वर टेबलावर, बघूया काय झालंय ते. हे बघा, यांनी टेबल घेतला नाही आहे, जवळच आहे ना, मग टेबलावरनं हात पोचतोय त्यांचा. हे बघा, तर सोडतात आहे. हात पोचतोय का हो तुमचा?
हा.
हां, मग सोडा, आरामात सोडा. बघतात आहे आता पिकले की नाही ते. अरे वा, पिकले वाटते, दिसते बघा, आरामात काढा. वा, पिकली हो केली, मस्त पिवली झाली बघा.
हा.
वाचली कशामुळे माहिती आहे? आता हे काजूचे बोंड आहेत ना, म्हणूनसाठी बघा, नशीब. वा, छान पिकली आहे केली बघा. काढा आता ती गोणी. <laughs> मज्जा आली हो खरंच. हे बघा, काढा गोणी. याचा अर्थ असा की ना केल आहे ना, तीन महिने झाले की ती केल पिकतेच पिकते. हा, हो, काय मस्त फणं दिसते बघा, काय छान एकदम. मुलं माझी एवढी खुश होतील ना, काय पिवलं पिवलं धमक, म्हणजे हे झाडावरच पिकलेली केली आहेत ना, एवढी गोड असतील ना, विलायची केली आहे ती. वाव, तोडा हो. वाव, मस्त कोकणातली मजा. हे बघा, त्यांचा हात पोचत नाही हो बरोबर, शिडी पण लावू शकत नाही ना आम्ही इथे. ओ हे बघा, थांबा, काय मस्त एकदम झाडावर ओरिजिनल पिकलेली केली. असं नाही का मी घरामध्ये काढून चुना लावून पिकवली आहे. बघा आहे ना मस्त, आणि किती मोठं फण आहे बघा.
ही मार्केटमध्ये किती महाग मिळतात ही केली. तुम्हाला सांगू का, मुंबईला ना ज्या बायका येतात सपाल्यावरून विरारवरून ना, त्यांच्याकडे ही केली अशी असतात. अशी केली, चहाची पात, केलीचा कोका असं असतं. त्यांनी असं ठेवलं की असं संपतात लगेच त्यांचा माल. एवढी हे केलीला डिमांड जास्त आहे मुंबईला. तर गावाला कोण काय विचारत नाही, सगळ्यांकडे आहेत केली, विलायची केली, गावठी केली सर्व. वाव मस्त. आणा हो खाली. हे बघा काय झाडावर मस्त सुंदर केली पिकलेत बघा, आहे ना, या खायला. <laughs> हे बघा आता ही केल पसवली आहे ना, पिकली सुद्धा. आता हिची जी गोणी काढली ना आम्ही, ती दुसरी केल पसवली, तिला काहीतरी वाटते दोन अडीच महिने झालेत. तिला सांगते बांधून ठेवा. <laughs> ही बघा इथे एक केल आमची पसवले, याला दोन अडीच महिने झालेत मला वाटते. आणि ही बघा ही आमची ही बाँड्री आहे ना, ही बघा या बाँड्रीच्या वरच ही केल पसवले. ही बघा तिचा कोकासुद्धा काढलेला नाही आहे. हे बघा कोका पण आहे तिला. आता हे कोका काढूनच गोणी बांधतील, नाही तर गोणी पुरणार नाही, आहे ना हो? हां मग जावा बांधा, आता ती पण राहायची नाही. हे बघा कोका कापतात, हे बघा आहे ना. आता हे कोणतरी मागितलं की देऊन टाकेन भाजीसाठी, मला काय याची भाजी येत नाही करता. ठेवा तिकडे, चीक पडतोय सर्व. केलीचा ना सांगते तुम्हाला, केलीच्या ना पानाचा म्हणा कशाचा पण ना चीक जर अंगावरती कपड्यावर पडला तर तो डाग निघत नाही हो जिंदगीभर. हे बघा आता हे याला गोणी बांधतात आहेत, बांधा बाबा. आता काय एप्रिल महिन्याच्या सुट्ट्या सुरू झाल्यात ना, मिळतील ना जरा मुलांना. काय मुलं कधी पण येतील, गाड्यांचा काय भरोसा नाही, तिकीट नाही मिळाली तर गाडी करून येतील प्रायव्हेट, होय की नाही. मग हे बघा आपल्याकडे दोन फळं जे आहेत आपल्या बागेमध्ये आपण रुजवलेली झाडं आणि त्याला दोन फळं येतात, तेवढे तरी मुलांना मिळतील हा प्रयत्न आपण केलाच पाहिजे, होय की नाही. मग ही अशी सर्व जी कामं करण्यासाठी ना, झाडावर चढणं वगैरे, फळ काढणं, काय केली बांधणं वगैरे, याच्यासाठी ना आपल्या घरामध्ये एक करता पुरुष माणूस हवा, म्हणजे आपली सगळी कामं बरोबर व्यवस्थित होतात. नाहीतर मग कोणाला मस्का मारा, ये ये रे बाबा जरा, पैसे दिले तरी कोण यायला बघत नाही हो कोकणामध्ये. कारण का आता सर्वांचं शेतीचं भाजावल वगैरेची कामं सुरू आहेत ना, तर कोण मिळत नाहीत पैरी माणसं. आपल्या घरामध्ये माणूस असेल तर कधी पण करू शकतो आपण, होय की नाही. खाऊन बघा हो, झाडावर पिकलेल्याची चव कशी आहे. आ खातात आहेत बघा. <laughs>
पिकलेली केळी आहेत ना, त्यांची चवच वेगळी आहे.
अच्छा, खरंच हां, हे हे गोष्ट खरी आहे. झाडावर जर फल पिकतो ना त्याची चव वेगळीच असते. पपयासुद्धा आम्ही काढतो ना तर काढून पिकायला ठेवलं ना तर त्याची चव वेगळी असते. आणि एक पपया आम्ही काढला होता, तो झाडावरच पिकला होता, म्हणजे दुसऱ्या साईडला, त्याच्यावर आमचं लक्षच नाही आणि त्याची चव एवढी वेगळी होती ना. आता बघा हे काय मजेशीर खातात आहे, कारण का झाडावरच पिकलेत ही केली म्हणजे ठेवून काय उपयोग नाही. हे दोन दिवसात ना एकदम काली पडणार. हे बघा, यांना तर खूप केली आवडतात, मलासुद्धा आवडतात. आणि विलायची केली कोणाला नाही आवडत. आणि स्वतः आपल्या परसवात झाडावर रुजवलेली केली बिना कॅमिकलची, आणखीन चविष्ट, होय की नाही? आता मी सुद्धा एक केळं खाऊन बघते. खरंच मित्रांनो, झाडावर पिकलेल्या ना कोणत्याही फलाची चवच वेगळी असते. मी तुम्हाला रोज रोज असे फलांचे, रानातले, असं करवंद याचे सर्वांचे मी तुम्हाला video दाखवते. तुम्हाला कसं वाटतं? मला खूप आनंद होतो आणि तो आनंद मी तुमच्यामध्ये शेअर करते. तुम्हाला होतो का आनंद? मला नक्की कमेंटमध्ये सांगा की माझे video तुम्हाला कसे वाटतात आणि तुम्हाला आणखीन कसे हवे video ते पण तुम्ही मला सांगा. आता एप्रिलच्या सुट्ट्या सुरू झाल्यात मुलांच्या, मग आलात की नाही कोकणामध्ये? या लवकर, कोकणाची मजा घ्या आणि माझ्या व्हिडिओला लाईक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा माझे video आपल्या कुटुंबामध्ये शेअर करा, माझ्या व्हिडिओला पुढे न्या. धन्यवाद.